दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि या दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो खरं म्हणजे पर्यटकांवर झालेला हा पहिलाच मोठा भ्याड आला आहे आणि पोलिसांच्या वेषात येऊन त्यांनी नावं विचारून आ, या ठिकाणी समोर गोळ्या घातल्यात खर म्हणजे या पाकड्यांचा आणि दहशतवाद्यांचा जेवढा जेवढी निंदा करता येईल जेवढा निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे खरं म्हणजे काश्मीर हे नंदनवन आहे आणि पर्यटक जातात पर्यटनासाठी आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून या ठिकाणी जो काही दहशतवाद्यांनी नीच कृत्य केलेलं आहे माणुसकीला के काळीमा फासणारं कृत्य केलं आहे याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो आणि नि आता मोदीजींनी देखील निषेध केला आहे आणि मोदीजींनी स्वतः गृहमंत्री या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा यांना काश्मीरमध्ये पाठवलं आहे आणि ते काश्मीरमध्ये आता पोहोचतील आणि मला विश्वास आहे की ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की आपली आपले सैनिक घेतील आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि याला करारा जवाब दिल्याशिवाय राहणार नाहीत खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांमधला हे सगळे पाकडे बिळात लपले होते मोदीजींचं सरकार आल्यानंतर यांची हिम्मत नव्हती की अशा प्रकारचा हल्ला चढवण्याची परंतु हे जाणीवपूर्वक जे काही कृत्य झालेलं आहे आणि याच्यामध्ये बेकसूर निरपराध आपल्या देशातले पर्यटक मारले गेलेत किंवा जखमी झालेत यांचा या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की घेतल्याशिवाय आपले प्रधानमंत्री आणि गृहमंत्री राहणार नाहीत मी मगाशीच प्रगती जगदाळे या मुलीशी फोनवर बोललो ती अतिशय भेदरलेल्या अवस्थेत होती अतिशय भीतीच्या वातावरणामध्ये ते तिथे आहेत आणि तिने सांगितलं की प्रत्येकाला नाव विचारून आ, या ठिकाणी गोळ्या घातल्यात आणि तिची एवढीच मागणी आणि विनंती होती की त्यांना उपचार चांगले मिळावेत आणि लवकर आम्हाला पुन्हा ती पुण्यातली होती पुणे आणि मुंबईतले पर्यटक होते त्या सगळ्यांना पुन्हा आपल्या घरी परतायचं आहे आणि मी त्यांना आश्वस्त केलं मी तिथले आपले लेफ्टनंट गव्हर्नर मनोज शिन्हा यांचे ए डी सी लेफ्टनंट कर्नल प्रशांत यांच्याशी बोललो मी आणि त्यांनाही मी आ, या ठिकाणी विनंती केली आणि आपले गृहमंत्री अमित शाह यांचे शिवनाथ यांच्याशी मी बोललो तेही त्यांच्याकडे देखील या सर्व डिटेल्स आम्ही दिलेले आहेत आणि आपल्या पर्यटकांना पुन्हा आपल्याकडे सुरक्षित आणण्याचे उपाय गृहमंत्री स्वतःच त्या ठिकाणी जात आहेत त्यामुळे त्यांना मी सांगितले काळजी करू नका फक्त एक दुसऱ्याला आपण आता धीर देण्याची आवश्यकता आहे आपल्यालाही परिस्थितीला या परिस्थितीचा मुकाबला करायचा आहे सामना करायचा आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून धीर सोडू नका केंद्र सरकार आपल्या पाठीशी उभा आहे मोदीजी आपल्या पाठीशी उभे आहेत गृहमंत्री तुमच्या पाठीशी उभे आहेत त्यामुळे आणि महाराष्ट्र सरकार देखील या ठिकाणी जे जी काय मदत लागेल त्यान देल आशा में तर, आ, का में ती त्या ठिकाणी त्यांना देईल अशा प्रकारचं मी आश्वासन दिलं आणि काही कुठलीही गरज लागली तर फोनवर संपर्क साधण्याच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत जे पर्यटक महाराष्ट्राचे तिथे अडकले आहेत त्यांच्या नातेवाईक काळजीमध्ये पडलेले आहेत त्या सर्वांना तिथे संपर्क करण्यासाठी समन्वय डेक्स असणं आवश्यक आहे राज्य सरकारकडून हा बिलकुल या ठिकाणी मुख्यमंत्री स्वतः त्याची गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे आणि एक ऑफिसर देखील जो नोडल ऑफिसर महाराष्ट्रातल्या पर्यटकांसाठी एक तिथे अपॉइंट केला जाईल आणि जे तिथे आपले अडकलेले आहेत आता हा हल्ला तर महाराष्ट्रावर आपल्या देशावर हल्ला आहे आणि म्हणून या देशावरच्या हल्ल्याचा बदला नक्की घेतला जाईल आणि महाराष्ट्राचे जे पर्यटक आहेत जे जखमी आहेत त्यांना उपचार करणं किंवा त्यांना पुन्हा परत आणणं यासाठी तात्काळ जे काही उपाययोजना करायच्या त्या केल्या जातील शास सरकारच्या वतीने तेवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो सर या दहशतवादी हल्ल्यामध्ये एक इस्रायली नागरिक आहे एक इटालियन नागरिक देखील झालेला दा आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील हा आंतरराष्ट्रीय हल्ला आहे आंतरराष्ट्रीय हल्ला आहे आणि खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय पातळीवर या हल्ल्याची गंभीर दखल घेतली जाईल कारण शेवटी हे जे काही केंद्रातलं सरकार आता आहे तर एकदा आपल्याला माहीत आहे पुलवामाच्या वेळेस जो सर्जिकल स्ट्राईक केला त्यामुळे पाकडे आणि पाकिस्तान बेळात लपले होते पुन्हा ते बाहेर आलेत पण मला वाटतं हे केंद्र सरकार आणि मोदी साहेब घ घुसके मारेंगे हे सरकार आहे आणि त्यामुळे याचा बदला जो आहे हा बदला घेतला जाईल ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि खऱ्या अर्थाने हिंदुस्तान आणि आपला देश काय आहे हे त्यांना दाखवलं जाईल आतंकवादी हल्ला नहीं बहुत बहुतही दुर्भाग्यपूर्ण ये घटना हुई आहे ये हमारे देश पर आक्रमण है और देशवासियों पर हमला किया है और इसकी मैं कड़ी निंदा करता हूँ और इसकी निंदा जितनी करे उतनी कम है क्योंकि ये बेकसूर लोग हैं ये हमारे टूरिस्ट लोग हैं ये पर्यटन के लिए वहाँ जा गए थे और ये पर्यटकों को के ऊपर ये सबसे बड़ा हमला है इसकी इसका जवाब तो जरूर दिया जाएगा एक्शन पे रिएक्शन होगी इसका करारा जवाब मिलेगा क्योंकि हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी इन्होंने मंत्री हमारे देश के जिनको कनकर कहते हैं और एक डैशिंग मंत्री कहते हैं अमित शाह वो वहाँ पर गए हैं और निश्चित रूप से इसका करारा जवाब पाकिस्तान को मिलेगा दहशतवाद को मिलेगा और जब से आदरणीय मोदी जी की सरकार हुई तब से पाकिस्तान और ये दहशतवादी बिल में छुप बैठे थे डर के मारे से क्योंकि उनको सर्जिकल स्ट्राइक के माध्यम से करारा जवाब दिया था अभी आज बेकसूर हमारे टूरिस्ट लोग जो है उनको मारा है ये उनको बहुत भारी पड़ेगा और इसका बदला जरूर लेंगे और करारा जवाब मिलेगा मैंने अभी अभी आ ये प्रगति जगदाड़े ये जो वहाँ टूरिस्ट है उससे मैंने बात की वो पुणे की है उसने कहा कि सभी जो आतंकवादी है दहशतवादी है वो पुलिस के ड्रेस में आए थे और सबको नाम पूछ रहे थे नाम पूछ पूछ कर गोलियाँ मार रहे थे ये तो बहुत ही निंदाजनक है और मैं इतना ही कहूँगा कि ये केंद्र सरकार जो है ये दे ये देश पे हमला जो हुआ है ये इसका बदला जरूर लेंगे ये हमारे कर्मठ गृहमंत्री और हमारे फौलादी इरादे रखने वाले तो हमारे देश के प्रधानमंत्री ये बिल्कुल नहीं छोड़ेंगे ये इनको सबक सिखाएंगे और निश्चित रूप से घुसकर मारेंगे इतना ही मैं कहता हूँ और इसकी कोई कोई भी इसके कोई भी राजनीति न करे इसका कोई राजकारण न करे इतनी मेरी सबसे अपेक्षा है क्योंकि ये देश पर हुआ बड़ा हमला है इस आतंकवादी हमले में एक इटालियन नागरिक है और एक इसराइल नागरिक है इस तरफ से एक इंटरनेशनल पूरा मैटर हो चुका है नहीं ये तो इसकी तो दखल इंटरनेशनल लेवल पे ली जाएगी लेकिन भारत ये फौलादी इरादे रखने वाला भारत है ये देशभक्ति और राष्ट्रभक्ति से भरा हुआ भारत है हिंदुस्तान है और हमारे प्रधानमंत्री और आदरणीय गृह मंत्री ये लोगों को छोड़ेंगे नहीं बिल्कुल छोड़ेंगे नहीं महाराष्ट्र की टूरिस्ट आपने उनसे संपर्क किया महाराष्ट्र के टूरिस्ट प्रगति जगदाड़े इससे मैंने बात की तो उसके पिताजी को और अंकल को उनको नाम पूछ पूछ कर गोलिया दागी अभी वो उनको अस्पताल में भर्ती कराया है और जो भी इसमें मारे गए हैं जिन जो बलिदान जिनका हुआ है और जो शहीद हुए हैं ये इनकी शहादत व्यर्थ नहीं जाएगी इतने मैं कहता हूँ